नमस्कार, स्वागत आमच्या नवी व्हिडिओमध्ये.
आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
नाग पंचमीच्या खूप खूप विषय. आम्ही सासू सुना फुगड्या खेळलो, नात सुना फुगड्या खेळलो.
तू काय वाजवायला रे? तू शांती ठेव. अरे कोणाचं पोरग रे? एकच वाजवायचं. ए, ए, तू काय वाजवायला रे? तू शांती ठेव.
आणि घेतली
आरसा परंडा फणी घेतली,
आरसा घेऊन मुकोजी पाहते, म्हणजे चेहरा पाहते म्हण. आरसा घेऊन मुख हे पाहते,
आरसा घेऊन मुख हे पाहती,
कपाळे कुंकाचा चांदोबा लेती,
कपाळी कुंकाचा चांदोबा लेती,
चांदोबा लेऊन नमस्कार करते.
चांदोबा नेऊनी नमस्कार करती.
आहे पण का जाऊ जन्मावरती, जाऊ जन्मावरती, म्हणजे जन्मून जन्म माझं असंच भाग्यवान कुंकू राहावा.
आहे उपनक जाऊ जन्मावरती. Okay,
कळलं?
You got it.
I got it.
हा, फुगडी खेळताना काढायचं होतं ते नाही का? अगं
अरे हे तुम्ही खेळले आज सगळे, मग मला बोलवलं का नाही? किती वाजता खेळत होते?
मग मी तिला म्हणलं ना, आता मामा असं सगळं खेळायचे. मग ती ती आली म्हणून तुमच्या घरात गोकुळ झालंय. म्हणला गोकुळच आहे. आणि आता येऊन मला पिशे नाही, तुला सगळं खेळ करून दाखवला. बस फुगडी अशी खेळायची. हं,
हा माहितीये, बस फुगडी गणपतीच्या टाइमला आम्ही खेळायचो असे.
परत असं खेळायचं, असं खेळायचं, असं खेळायचं.
हा शिट, आत्ताकडे यायला पाहिजे ते सगळं खेळायला.
हां,
बोला, चला ओपनिंग द्या, चला ब्लॉगची मग.
बोला जी, नमस्कार.
काय का होईना, झाली ना आपली साजरे.
हा थोडीशी थोडीशी
मग
आजी बोल नमस्कार,
नमस्कार. आता आमच्या दोघ
स्वागत.
नमस्कार.
दोघींचा फोटो काढ.
हा, मग तुम्ही ब्लॉगची सुरुवात कशी करायची? नमस्कार बोला. हा,
हा आजी बोला नमस्कार आमच्या चॅनल मध्ये.
नम नमस्कार
नमस्कार, स्वागत.
तर आमच्या चॅनल मध्ये आज आमची आजीच करते सुरुवात, because आमचं नागपंचमी काय एवढा कामाला होतो त्यामुळे काय चांगला गेला नाही.
चॅनलमध्ये
बट ठीक आहे, आल्यानंतर आजींनी आम्हाला असं छान छान फुगडी अँड ऑल खेळवलंय. आता ते तुम्ही बघा व्हिडिओमध्ये,
हा, आजी तुम्ही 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 करा स्वागत करा लोकांचं या चॅनलमध्ये.
स्वागत
हा, स्वागत करा लोकांचं.
सगळ्यांनी बघा व्हिडिओ.
स्वागत करा.
तुम्ही बोला बोला, तुमच्या मर्जीने बोला.
माझ्या मर्जीने स्वागत केलं.
हम्म.
पंचमीचा साजरा सण
हम्म.
मग
एक एखादी एखादी मन बिन काय आहे ते
हम्म
म्हणे आहेच रे, लय ध्यानात नाही राहिलं आता माझ्या.
स्वागत तर कर लोकांचं.
हा, मग आता केलं ना स्वागत.
कसं असं नाही, नमस्कार स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओ मध्ये, असं पूर्ण.
नमस्कार,
ते बघा जाऊन.
ते लावून बघा.
<laughs>
आशा आशा नातच अगं तुझी सून कशी काय फुगडी खेळत?
ओ बाई, खतरनाक होतं.
हा.
आम्ही थोडंसं सेलिब्रेट केलं बट खूप छान केलं.
ती म्हणत होती, थांब. म्हणलं नाही नाही, मला जाऊ दे आता, आमच्या शेती ह्याच्या अगोदर आमचा कार्यक्रम उरकला पाहिजे.
आता फ्लिप करा कॅमेरा.
तर आज नागपंचमीचा दिवस होता. आमच्या आजीनी फुल घरामध्ये राडा घातलेला आहे. साक्षीनी पण साथ दिलेली आहे. आमच्या घरामध्ये आज थोडंसं प्लंबरचं काम चाललं आहे, कारण आमचा जो ब किचन आहे, वॉश बेसिंग आहे, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम झाला आहे.
वॉश बेसिंग आहे.
दिवसभर कामात असल्यामुळे आम्ही आज कोणताही व्हिडिओ टाकला नाही, म्हणून आजीचा थोडा थोडा क्षण मी रेकॉर्ड केलेला आहे, तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल. जसं की आजीने या व्हिडिओची सुरुवात केली होती, बरोबर ना आजी? अजून काय बोलायचं आहे व्हिडिओमध्ये? लोकांना काय सांगायचं आहे? काय स्टोरी आहे नागपंचमीची? स्टोरी काय एकदा सांगून दे. पॉडकास्ट विथ आजी.
हे
आजीकडून नागपंचमीची स्टोरी ऐकून घे. मी आलो दोन मिनिटं.
चला आजी, काय नागपंचमीची स्टोरी सांगा भाऊ.
नागपंचमीची मग येस ना भावाचं, मग त्याला सांगितलं ना, ते मोबाईलमध्ये सुद्धा आहे, तू सुद्धा वाचू शकते.
हम्म.
तिला भाव नसतो ना, भाव नव्हता ना तिला.
थोडीशी छोटीशी सांगा काय बरं ते.
ती वारुळापाशी पूजाई गेली, मग तिला तो प्रसन्न झाला.
हम्म.
प्रसन्न, तुला काय पाहिजे म्हणली, मला सगळं आहे पण मला भाऊ नाही. म्हणला मीच तुझा आजपासून भाऊ. म्हणून त्यांनी हार तिला दिला. असा हार दिला का पार की पृथ्वी चकचकीत असा.
कसला हार होता?
आता देवाने दिलेला तो कसला हार. आली का माहेरातून, तो घेऊन तो घेऊन आला तिला माणसाच्या रूपात, घरी सोडला.
हा,
आणि तुला काही संकट आलं मा माझं ध्यान कर.
तर अशी स्टोरी आहे ही नागपंचमीची.
आणि राजा, गावचा राजा, त्याला असं वाटलं की तो हार माझ्या बायकोला पाहिजे. बळजुबरीने गेला मागायला. म्हणजे नाही देणार, माझ्या भावाने मला भेट दिली असं तुझा भेट. म्हणजे राजा बोलून तर लागलं ना, बळजुबरीनं त्यांनी घ्यायचा प्रयत्न केला.
हम्म.
मग तिने लगेच दावा केला. असा दावा केला तर म्हणला देऊ नको आणि तुला लई सत्य असले तर दे आणि तूच पक्ष चमत्कार म्हणला. तिच्या गळ्यात टाकला आणि मला नाग झाला ना, गाय गाय तिनं काढला आणि तिच्या हातात दिला.
<laughs>
तिच्या हातात दिल्याबरोबर चाम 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 चाम
परत हार झाला जो होता तो.
परत परत तिच्या गळ्यात घातल्यावर हार झाला. आणि मरेपर्यंत तुझी साथ नाही सोडणार म्हणला मी, काही संकट म्हणजे माझं आठवण कर.
म्हणजे तुम्ही गाईज बघू शकता, ही अशी स्टोरी आहे नागपंचमीची.
त्याच्यातले
म्हणजे नागपंचमी असंच आपण सेलिब्रेट नाही करत, त्याच्या मागं पण रहस्य आहे. आणि आपण म्हणतो की ही भावासाठी आपण उपवास वगैरे धरतो, तर तसंच आहे की नाग त्या रुक्मिणीसाठी किंवा ह्यांच्यासाठी भाऊ म्हणून त्यांनी त्याची पाठीराखा केली होती, म्हणून आपण हा भावांसाठी स्पेशली उपवास धरतो.
कसं
आमचे व्हिडिओचे करता धरते आलेले आहेत. <laughs> काम थोडंसं करून <laughs> तोंड दाखवायला.
मी एकदम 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 असं पटकन पटकन माझं काम निवडून मी असं इथं आलेलो आहे.
काम निवडून.
निवडून असं काम मी निवडीत कामं करतो. मी घरातली खूप कामं करत नाही, कारण खूप कामं केल्याने काय होते ना, किंमत कमी होते घरात.
आजी काय म्हणणं याच्यावर?
यार.
अरे
<laughs> आजीने हात पकडून ठेवलेला आहे.
<laughs> मार खाणार आहे ते.
हम्म. आता इथे जागा नव्हती ना, तिला सोडली नसती.
हा,
आजींची सून आहे जी, मी नातसून आहे, तर आजी म्हणतात मी माझ्या सुनेला सोडली नसती तर जागा नसती तर.
आजीने ना आजीने ना असा दोघींना घेतला, असा गार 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 करून सोडला एकदम.
तुम्ही बघाल ना व्हिडिओ तर आमच्या दोघींपेक्षा आजीचीच एनर्जी खूप जास्त आहे. आणि तुम्हाला सांगेन आजी लिटरली एवढ्या जास्त वयाच्या आहेत ना, आणि त्या लिटरली एवढ्या फिजिकली स्ट्रॉंग नाहीयेत तरी पण.
कशी करत होती, कशी करत होती आजी, कशी करत होती?
आवाज कसे काढत होते? या या या.
<laughs>
<laughs> ते ना आजीनाथांची अशीच मस्ती चालू असते गाई. तुम्ही आमचे व्हिडिओ का खरंच आम्ही छान. ए तुम्ही खेळा ना आजीसोबत एक फुगडी.
नाही, मी बसल्या बसल्याच लय लय खेळलोय.
नाही नाही, एक, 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 एक.
नाही, मी सर्वात जास्त खेळलो, तुम्ही बघितला तर या व्हिडिओमध्ये. घाम आला मला. एसी चालू करा यार.
नाही, उगाच पडन चक्कर येऊन महिला सोडली नाही. नको नको म्हण.
म्हणजे नागपंचमीला बोलतात की अं, भावासाठी करतात, तर भावासाठी आहे का त्या या स्टोरी मागे?
नाही, ते स्टोरी बी आहे आणि ती प्रसन्न झालेली आहे.
तेच तर सांगितलं ना त्यांनी,
अच्छा.
तेव्हापासून ही पंचमीचा नाळ बायांचा दिलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग ते
ओके.
म्हणून नाग हा भाव
दागदागिने भरपूर अंगावर घालतात, मग ते देवीला जातात,
हम्म.
जातात त्याला पूजायला असं.
पूजायला जातात.
अच्छा.
आणि मग त्याच्यासमोर तिथे जाऊनच त्या त्या सगळे गेम्स ह्याच्यात इथे आपण खेळतो ना, ते तिथे जाऊन
हम्म.
हा
मग आता ज्याच्या म्हणजे भारूड जे बोलतो आपण, काय वारूळ बोलतो, सॉरी भारूड नाही, वारूळ.
खेळतात सगळं. वारुळ
वारूळ जिथं असतं तिथं वारुळाच्या ठिकाणी आपल्याला जाऊन ते पूजा पाठ करायचं असतं.
हा हा
पण वारूळच नसेल आजूबाजूला तर काय करायचं?
आहे ना. हो नाही नाही लई वेळा
मुंबईसारख्या सिमेंटच्या रस्त्यामध्ये कुठं वारूळ असणार आहे?
आपलं भवानी आईचं मंदिर आहे ना. ब अरे मग जे- ज्याच्या तिच्या गावापाशी कसं सोय आहे त्याची.
आपल्या ते गावाला आहे, इथं कुठे आहे? अच्छा.
हा, त्याचं राहणंच मातीमध्ये.
ओके.
फक्त ते घरात नाही आणायचं मूर्ती.
मूर्ती घरात नाही आणायची.
घरात नाही माती, ते राहणं कुठे आहे त्याचं?
घरात का नाही आणायची म्हणजे? मातीमध्ये. अच्छा.
हा, आपण त्याला घरात नाही आणायचं असं म्हणणं आहे आजींचं.
आता हा न नरशी आहे, त्याला मरण कोणत्याच हातून नव्हतं.
हम्म. ओके. नरसिंहदेव.
हा, आता तो आता ज्या दिवशी ना नरकी चौदशी येईल ना, त्या दिवशी तो त्याची आत्मा त्याला मारून टाकेल.
हम्म. ओके.
म्हणून त्याची चार पडू पाच पडू चार मारची माळ घालायची, आगाडायची आणि हरवायची.
ओके.
तसं आता आपला दादा पार पहिल्यापासून बघते पाय मला आता तर झोपून दाखवताना सर तुला मी फोटो काढला आता.
हम्म.
आता ही दोन दिवस होते ना झोपायला, असा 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 नेतो वर बरं का, असा बरोबर नेतो.
हम्म. हम्म.
असं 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 झोपती, कशी अशी झोपती.
हम्म हम्म.
हा हा आता पप्पा ये ना, असा असा.
असं हे पण व्हिडिओमध्ये टाकायचं का?
हा नाही नाही, त्याला त्याची हे करायला सांग, हे करायला सांगितलं.
अच्छा हा ठीक आहे. नाही मला वाटलं हे पण व्हिडिओमध्ये टाकायचं म्हणून म्हणले.
पाया पड म्हणलं बाळा, काय असन त्याचं जन्मस्थानाचं काही असन तर ते निघून जाईन असं.
हा. आमच्या दादा आहे ना वेगळ्या पद्धतीने झोपतो. सो वेगळ्या पद्धतीने झोपल्यामुळे असं.
आणि मला तेच विशेष वाटतं अगो, टेकायच्या टायमाला एकदम हळू टेकितो. असं डाव्या इथं इथं जमीन आहे ना,
हम्म.
हा, इथं जमीन आहे ना, लगेच असं करतो, झटका मारितो.
हम्म. तुला गावची नागपंचमीच्या दिवशी माझ्याबरोबर एक हॉरर गोष्ट घडली होती, तुला आठवते का?
काय
भूता भूताटकीची गोष्ट घडली होती गावाला असताना, आठवते का? नाही आठवत.
काय नाही.
एकदा नागपंचमीचा दिवस होता. मी माझ्या शाळेतून सायकलीवरती मुंबईला येत होतो. मुंबईला येईल का मी घरी येत होतो. काय यार तुमचं लक्ष नाही. <laughs> मी माझ्या सायकलीवरून माझ्या घरी येत होतो, शाळा सुटली होती, इव्हनिंगचा टाईम होता, नागपंचमीचा दिवस होता. तर सायकलला पेंडल मारता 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 आपल्या गावची एस आहे, ए सीपर्यंत मी आलो. ए सीच्या पुढं आल्याच्या नंतर माझ्या सायकलीची चेन आपोआप पडली. तर आपोआप चेन पडल्याच्या नंतर मी वापस वापस लावली. आता चेन लावल्याच्या नंतर आम्ही मी थोडं अजून पुढं आलो, पण हातबीत काळे झाले होते, माकले होते. तर मी बोललो की आपल्या तिथे एक हातचा आहे, त्या डेअरीपाशी एक हातचा आहे, ज्याच्याने खूप जुना आहे, त्याच्याने हाताने पाणी काढतात आणि अं, ते म्हणजे पाणी येतं त्याला.
आहे
तर मी त्याला पाण्याने तिथं बोलतात की जाऊ नको, नागपंचमीच्या दिवशी तिथं कोण ना कोण दिसतं. आता या वेळेला आम्ही काय केलं होतं, ए सीच्या तिकडून पुढं आहे ना आपल्या गावाला देव आहे ना ते अं, पीरदेव का तिकडे तिकडे आम्ही गेलो होतो. तिकडे बोलतो की नागपंचमीच्या दिवशी जाऊ नको, कोणतरी दिसतं. आता कोणतरी दिसतं, आम्ही तिथं तिकडे गेलो संध्याकाळी, मस्त संध्याकाळच्या वेळेला तिथं वरती टेकडी, तिकडून येताना मुद्दाम तिथं गेलो. तसं दोघं तिघं जण होतो आम्ही, माझी सायकलचे ते पण थांबले, मागं पुढे मागं पुढे आम्ही चालत होतो. तर आमच्यातला एक अं, जो होता त्याला ते भूत दिसलं होतं त्यावेळेला. त्याला काहीतरी अंधारामध्ये कोणतरी दिसलं, तो काहीतरी घाबरला. तर आपला तो घाई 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 पळायला लागला. पण काय ते एवढं काय नजदीक काय दिसलं नाही. पण त्याच दिवशी कळलं की तिथंच हा जाणवलं, आणि त्याच दिवशी कळलं तिथलची एक आजी बा एक बाई होती, त्यांचं देहांत झालं होतं.
जाणवलं तुझं.
ते नागपंचमीचं अं, दिवशीचं असं ते हॉरर स्टोरी होती, ती मला आज आठवली म्हणून तुला सांगितली. पण खरं आहे आपल्या गावचा भूतबंगला खरा आहे का? गावाला जो भूत बंगला आहे त्या याच्यापाशी, तो आहे तिथं भूत का नाही? कारण तिथं टाळा लावलाय ना. ते
दिरवे बाळा दिरवे,
काय
धन आहे धन.
तिथं गुप्तधन.
हा
पैसा ही पैसा होगा.
वरती एकदम लाचची खोली आहे ना, नुसतं कुलपाला हात लावायला जातो जर परिस्थिती बघायची असली तर आतून फुस आवाज येतोय.
हम्म. हा, पण तिथं तर पिक्चरची शूटिंग झाली गावाला.
मग
तो वाड्यामध्ये पिक्चरची शूटिंग पण झाली होती ना. हा, वरच्या मजल्यावर कोणी गेलं नाही, कारण ती वरचे जायला ना ती शिडीच तुटलेली आहे.
जा
वरच्या मजल्यावरती पोटमाळ्यावरती जायला शिडीच नाही तिथं.
हा का?
हा, मग काय
पोरा पोरांची शरद लागली. चल मला काही दिवशी मी जाऊन दा कुलूप उघड. मला झालं तुला दहा हजार बक्षीस. त्याला वाटलं कुलूप उघडल्यावर लागेल तेवढा ब- दागदागिने आहेत ना आता जुने दागदागिने, पैसे, नाणे.
हा.
तो असा गेला आणि असा खालून हात लावायला, त्याला खालून आवाज आला. खालून हात लावायला, त्याला खालून आवाज आला. पायाला कसा फाप अं, काहीतरी फुटल्या हवा लागत होती, असा परशे झाला त्याला, तसंच सोडून दिलं.
हा.
अंधारात भेटायला.
हा, आणि आता जिथे तिथं लाईटी झाल्यात ना, एकदम रुपयातून जवळजवळ एक एकच भाग राहिला, नाही तर अख्खं नष्ट झालं. नाही तर नेहमी हमनाच मनुष्याला कोणी ना कोणी तिथे.
हा, पण मी एक स्टोरी पण ऐकली. आमच्या शाळेचे शिक्षक तिथं मागे राहायचे, तर ते त्यांच्या वावराला पाणी भरत होते एकदा रात्रीच्या अंधारात दोन वाजता. तर त्यांना असं झा- अनुभवलंय की कोणतरी बाई ते खिडकी उघडून त्यांच्याकडे एकटक बघत होती. परछाई दिसते ना बाईची. मग त्यांनी घाबरले ते बघून, ते पण दोन तीन दिवस आजारी पडले होते. तिचे डोळे बिळे त्यांना अचानक दिसले होते गावाला, त्या भूतबंगल्याच्या वरच्या माळ्या पोटमाळ्यातूनच.
आता आता तू
जो काय खेळ तो पोटमाळ्यामध्ये म्हणजे बोलायचं.
आता तुला सांगू का, ते मैदान आहे ना मैदान, आपण वड्याने जातो, तुला मला नांदता हे करता.
हम्म हम्म हम्म
आबादर मोतीला गेला तिथं आणि तिकडून येताना एकटाच आला.
हम्म हम्म.
मग माझ्या अंगाला काट आला तर सांगायला लागला. ते ना अशी धडधडीत उभी राहिली बाई
त्या पोटमाळ्यात.
तिथं त्या मैदानात.
हा हा हा, माहिती कळलं मला.
ते खडक नाही का,
तिथं उंच खड्डा खडक आहे जाताना, खडक आहे थोडासा आणि मग दरवाजा आहे वरती.
थोडासा खडक आहे, आणि मग इकडून आंबरायचा जातो पाणी,
हा हा.
आपण झोपणार आहोत रात्रीचे.
आणि इकडं ते आता नाही राहिलं काही,
आता आजी म्हणजे लाईटीमुळे नाही राहिली, पण तरी पण अजून पण वरचा जो पोटमाळा आहे भूतबंगल्याचा बंद आहे.
काहीच नाही राहिलं.
हिला मी कधी गावाला जाताना पप्पा बोलतो ना खंडोबाला जायचं वरती.
पण तिथे आहे ना, तिथं कोणीच जाणार नाही. तर इंग्रजीच्या काळामध्ये बांधलेला बंगला आहे तो.
आता कोणाला ते धडधड दिसलं?
हा,
हा.
<laughs> घडी वाजली का?
असं घाबरले
आमची मम्मी घाबरली जोरदार.
हा, कशाला कशाला मला
ठीक आहे, पण ही गोष्ट आपण याच्यावरती नक्कीच मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ देईल की पूर्ण काय झालं होतं.
तर ते आता नाही.
हॉरर स्टोरी.
भूत गोरीच असतात, व्हाईट साडीमध्ये घालून.
हा.
बरं ठीक आहे, चल आजचा ब्लॉग एवढाच होता, स्टोरी एवढीच होती, कारण आमचं खूप डिस्कशन झालेलं आहे. आम्हाला मस्त जेवण करायचं, साक्षीने मस्त भात घातलाय, मी पण जरा काम करत होतो.
आम्ही असे मसाले भात केलाय, तो पण सातारी स्टाईलचा.
आणि प्लस आमची एक जो शिरा प्लस खीर आहे, म्हणजे पप्पा तिला मी शिरा बोलतो, पप्पा तिला खीर बोलतात. I don't know ते काय बनतंय ते, पण आम्ही
मला सांगा गाईस की शिऱ्याची एक मिनिट
नाही, पप्पांच्या भाषेमध्ये शिरा प्यायचा.
हा, पप्पांच्या भाषेमध्ये शिरा प्यायचा.
एक सेकंड, मला माहितीये की आपण शिऱ्याची पण खीर बनवतो, हे कोणाकोणाला माहितीये?
आमच्याकडे तांदळाची बनते, पण सातारी स्टाईल मध्ये रव्याची शिरा खीर बनतो.
काय माहिती आमच्या घरामध्ये काय
It's not a शिरा. शिरा वॉज कडक आणि खीर वॉज पातळ.
आमच्या घरामध्ये काय एक्सपेरिमेंट होतं, असंच असतं काही. म्हणजे जर तुम्ही तुमच्या घरात पण मुलगी बहीण असेल तर त्यांना प्लीज किचनची प्रॅक्टिस द्या. प्रॅक्टिस नसल्यामुळे असं काहीतरी आपल्याला पी आयस भेटतं.
आपल्याकडे उस एवढं एवढं तांदूळ,
I have lot of experience in kitchen.
ऐक ना, तांदूळ एवढं एवढं गो गव्हाळ गव्हाळ भाजायचे
देवा,
तिला नाही आवडत ते खायला.
शिरा खाल्ल्यानंतर आज मला जिवंत ठेव.
आणि जरा
तिला तांदळाची खीर नाही आवडत, तिला रव्याचीच खीर आवडते.
ऐक ना, नाही नाही आपण करतो ते मिक्सरमध्ये बारीक करतो.
हा,
हम्म.
अख्खा नारळ घालायचा, इलची घालायची, काय ती खीर लागा.
ती किती टेस्टी लागते. मी बनवणार आहे नारळी पौर्णिमेच्या दिवशी नारळी भात आणि ती खीर बनवायची.
आणि नारळाच्या वड्या.
हा, आता हे सगळं करायचं नारळाचं.
हा,
चला, नागपंचमीवरून नारळावरती आम्ही गेलेलो आहे. पहिलं भूतावरती गेलो होतो.
कारण की आता आपला पहिला सण हा आज होता श्रावणातील. आपला आजपासून सण सगळे सुरू.
नाही, पहिला सण गुढीपाडवा गेलेला आहे.
नाही, म्हणजे आपण असं मानतो की हा नागपंचमी आल्यानंतर आपले सगळे सणांना सुरुवात होते आपल्या.
सुरुवात ए अगं आता सुरुवात झाली सणाची.
हम्म.
सो तसं पहिला हा नागपंचमी झालाय आज आणि आता नेक्स्ट सण येणार आहे तो आहे रक्षाबंधन, जो की हे ट्वे नऊ तारखेला.
नाग त्या पोळ्याला काय म्हणतात तिकडे तुमच्या?
तर सणांबद्दलचं आपण सगळं डिस्कशन सुनेकडून ऐकलेलं आहे.
बैलपोळा.
<laughs> वा, काय होतं सणांकडून काय कॉम्बिनेशन. <laughs> तर सणांकडून सगळं
असं सुगरण आणि
बेंदाड बेंदाड बे बे
सुनेकडून ऐकलेलं आहे, तर सासूकडून
बेंदूर.
बेंदू बेंदू म्हणतात ते तिकडे आहेत ना
सारांश घेण्यासाठी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कडे वळूया.
काय काय
पोळ्याला बेंदू म्हणतात.
आता पोळ्यांकडे जायला विषय आणि हा विषय असाच चालू राहील.
आपण पोळ्या म्हणतो ना ते बेंदू.
माझ्या अंदाजे आपण जेवण घेऊया, व्हिडिओला एंड पण करूया, कारण आम्हाला भूक लागली आणि हा व्हिडिओ तुम्हाला
नागपंचमीला कानवणी करतात ना आई? नागपंचमीला कानवणी करतात ना?
हा, आणि या सासू
आता भेटेल.
तिने का लागली केली?
सुनांचं डिस्कशन आता चालू राहील. आम्ही दोघं हा एंड करतो सेशनाचा जो पण व्हिडिओ आहे.
नाही केलं
कमीत कमी पाच तरी करायची नागाच्या.
आपण बघत राहा व्हिडिओ, लाईक, शेअर, सबस्क्राईब.
तर काय तुम्ही गेला तिकडे जाऊन बसला, कसं करणार?
आणि तुमच्याकडे जर टाईम नसेल तरी पण लोकांना सांगा सबस्क्राईब करा, कारण आम्ही आमच्या कामामध्ये कामामध्ये वेळ काढून
एवढं एवढं पीठ म्हणून दिलं असतं चाळणीमध्ये उकाडे असं देवा.
वेळ काढून हा व्हिडिओ बनवतोय गाईज, सो प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा.
तिने पोळ्या केल्याच नाही, हिची कानवली केली.
केवढा तुम्हाला माहिती आहे खर्च लागतो एवढा सेटअप बनवायला. म्हणजे कपडे असे टाकून द्यायला लागतात, पडदा असा विपरीत ठेवायला लागतो आणि धिंगाणा घालून नाचून तुडून सगळं वावर हे केल्याच्या नंतर मग व्हिडिओ रेकॉर्ड करायला लागतो. किती सेटअपला खर्च आहे.
ठेव अरे कोणाचं पोरग रे? एकच वाजवायचं. ए, ए, तू काय वाजवायला रे? तू शांती ठेव, पण मी त्या रंभेला पटवून आणला. अरे काय दान काय तो? अरे एक घोट घेतला की डोकं कसं तड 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 हे घोट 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 डोकं कसं ऐ ऐ डोकं कसं डोकं कसं डोकं कसं ऐ अरे तू शांती ठेव, पण मी त्या.